नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे शेवयांची खीर. सर्वात साधी सोपी, अगदी पाहुणे आले तरी तुम्ही झटपट बनवू शकता, इतकी साधी आणि सोपी शेवयांची खीर आज आपल्याला बनवायची आहे. तर चला पाहूया मस्त दाटसर अशी शेवयांची खीर कशी बनवायची ते. तर खीर बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की अर्धा ग्लास टाकलेला आहे पाणी. आता हे मी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर चला दूध तापते तोपर्यंत साहित्य पाहून घेऊया. तर ही घेतलेली आहे मी शेवया. आता ही रेडीमेड शेवया आहे, कोणत्याही दुकानामध्ये ही सहज मिळते. तर ही शेवई आहे. तर आता आपल्याला शेवयांची खीर बनवायची आहे म्हणून मी शेवई घेतलेली आहे आणि थोडेसे मी घेतलेले आहे काजू बदाम आणि मनुके. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की ह्या शेवया आणि हे काजू बदाम मनुके आपण थोडेसे हलकेसे काय करूया, भाजून घेऊया खिरीसाठी. तर चला आता कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकूया 1-2 चमचे तूप आणि सगळ्यात अगोदर टाकायचं आहे काजू बदाम. थोडेसे हलकेसे लालसर काय करायचे, भाजून घ्यायचे आहे. याआधी आपण तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. थोडेसे काजू बदाम हलकेसे भाजून झाले की मग त्याच्यामध्ये मनुके टाकायचे आणि ते पण भाजून घ्यायचे, कारण जर अगोदर मनुके टाकले तर मनुके काय होतं की पटकन फुलतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचे. आता हे छान सगळं भाजून झालं की आता ह्या ज्या शेवया घेतलेल्या आहेत त्या पण आपल्याला थोड्याशा भाजून घ्याव्या लागतात. तर ह्या जास्त नाही भाजायच्या, कारण हे ऑलरेडी भाजलेलं आहे. फक्त लालसर ब्राऊन कलर येतपर्यंत हलक्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे आपण खिरीत जेव्हा टाकतो म्हणजे दुधात जेव्हा टाकतो तेव्हा ते छान फुलतात. तर चला आता हे अगोदर मी स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं, फास्ट गॅस नाही करायचा, कारण स्लो गॅसवर काय होतं की व्यवस्थित भाजलं जातं. सगळं व्यवस्थित भाजलं की याच्यामध्ये आपण काजू बदाम मी वेगळे करून घेणार आहे. तर हे बघा आता हे व्यवस्थित सगळं भाजलेलं आहे, पाहू शकता, अगदी झटपट होणारी. आणि तांदळाच्या खिरीपेक्षा ही शेवयांची खीर जी आहे ती मुले आवडीने खातात, त्यामुळे ही पटकन होते. तर चला आता हे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे मी काय करते, काढून घेते आणि त्याच्यावरच मी आता दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे. ह्या दुधाला एक उकळी येऊन द्यायची आहे. मग आपण बघणार आहे खीर कशी करायची. एकदम साधी सोपी आहे. तुम्हाला आवडते का शेवयांची खीर, कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा दुधाला अशी एक उकळी आली की मग काय करायचं आहे, आपण ज्या भाजून घेतलेल्या शेवया आहे त्याच्यात टाकून द्यायचे आहे. याच्यातले मी मनुके काढलेले नाही आहेत, काजू बदाम काढून घेतलेले आहे, कारण त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहे. तर शेवया सगळ्या आता मी दुधात टाकून दिलेल्या आहे आणि गॅस जो आहे तो स्लोच ठेवायचा, कारण जेवढी तुम्ही खीर आटवशाल ना तेवढी ती खीर अजून चवीला जबरदस्त होते. तर हे बघा आता शेवया टाकून दिलेल्या आहे. एक 5-10 मिनटं आपण असंच ठेवूया स्लो गॅसवरती. यामध्ये आपण ज्या शेवया टाकलेल्या आहेत त्या छान अशा ह्या फुलतात. तर चला आता हे खीर होते तोपर्यंत मी काजू बदामचे काप करून घेते. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा, म्हणजे उतूसुद्धा जात नाही काही नाही. तर पाहू शकतो एक 5 मिनिटांनी शेवया छान अशा फुललेल्या आहेत. हे बघा आणि जेवढी ही खीर आटेल ना तेवढी छान अशी दाटसर होते. तुम्हाला आता थोडीशी पातळ दिसत असेल पण आटल्यावरती दाटसर होते. तर चला आता मी काजू बदामचे काप करून घेतलेले आहे, ते टाकून दिलेले आहे. आता इथे आपल्याला टाकायची आहे साखर. तर मी ना एक अर्धी वाटीच घेतलेली आहे साखर. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. तर साखर टाकून घेतलेली आहे, कारण मी सगळ्यात शेवटी शक्यतो साखर टाकते, कारण जेवढी खीर आटते ना तेवढा गोडवा जास्त वाढत जातो, त्यामुळे शेवटी साखर टाकली की जास्त गोड होत नाही म्हणून. तर चला आता हिला आज आपल्याला काय करावं, एक 10 मिनटं स्लो गॅसवरती आटवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता खीर छान अशी आटलेली आहे, म्हणजे छान अशी दाटसर झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया एक तूप थोडंसं, कारण छान असं तुपाचा वास खिरीमध्ये बसला की खायलाही छान लागतं. पण अगोदर आपण 2 चमचे तूप टाकलं होतं, आता टाकलेलं आहे 1 चमचे तूप, जास्त तुपाची गरज नाही. तर हे बघा पाहू शकता मस्त अशी अजून 5 मिनटं फक्त हिला होऊन देऊया, म्हणजे खाण्यासाठी खीर तयार. तर हे बघा आता पाहू शकता आपली खीर झालेली आहे. हे बघा मस्त दाटसर झालेली आहे. आणि आपण यांना गॅस बंद केला की काय होतं की खीर जी आहे थंड झाली की अजून दाटसर होते. अगदी तुम्ही खिरीसोबत खाऊ शकता किंवा पिऊसुद्धा शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे लहान मुलांसाठी खास खीर आहे, कारण त्यांना ही शेवयांची खीर अशी आवडते. मी गॅस केलेला आहे बंद. आणि सगळ्यात शेवटी आता मी टाकणार आहे सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर. तर मी इथे 2 चमचे घेतलेले आहे. मी एकदाच बनवून ठेवत असते सुंठ, वेलची, जायफळ पावडर. एकदा बनवून ठेवली की आपण हवी तेव्हा वापरू शकता. तर कशी बनवायची याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला आता हे आपण मिक्स करून घेऊया. आपली खीर तयार झालेली आहे मस्त. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. तर चला आपली मस्त अशी गरमागरम शेवयांची खीर तयार आहे. तुम्ही पुरीसोबत खा किंवा अशी खा, जशी तुम्हाला आवडेल तशी. बघा मस्त अशी दाटसर ही खीर आपली तयार झालेली आहे. अजून थोडी थंड झाली की अजूनही ती दाटसर होईल. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण जास्त घेऊ शकता, दाट हवी असेल तर तुम्ही थोड्या शेवया जास्त टाकू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार. तर हे बघा मस्त आपली शेवयांची खीर अगदी कमीत कमी वेळेत आणि झटपट होणारी. अगदी पाहुणे घरी आले आणि काही बनवायला समजत नसेल तरी तुम्ही झटपट असं बनवू शकता. अशी ही शेवयांची खीर तयार झालेली आहे. बघा दिसायला किती छान दिसते, तेवढी खायलाही जबरदस्त. माझ्या मुलाला तर शेवयांची खीर खूप आवडते, मी नेहमीच बनवत असते. तुम्हाला सुद्धा आवडते का कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्त अशी दाटसर पाहू शकता. आणि आता पितृपक्षसुद्धा चालू आहे, पितृपक्षातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने झटपट शेवयांची खीर बनवू शकता, कारण खूप सारे भाज्या वगैरे बनवायच्या असतात. मग तांदळाची खीर बनवायला वेळ नसेल तर तुम्ही ही सुद्धा खीर बनवू शकता. मस्त दाटसर अशी झटपट होणारी.
तर चला, अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. शेवयांची खीर तुम्हाला खायला आवडते तर कमेंट करून नक्की सांगा आणि शेवयांची खीर कशी झालेली आहे ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. धन्यवाद.